तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Gujarat व मध्य प्रदेशमधून धुळे येथे होणारी चार वाहनातून एक कोटी चौसष्ट लाखाची अवैध गुटखा तस्करी शिरपूर शहर पोलिसांनी रविवारी सकाळी अर्धेजवळ रोखली. पोलीस पथकाने वाहनासह दोन कोटी चोपन्न लाखाचा मुद्देमाल जप्त करीत सहा जणांना ताब्यात घेतल्याची उत्कृष्ट कामगिरी शिरपूर शहर पोलीस स्टेशनच्या गुन्हे शोध पथकाने केली आहे. ही कारवाई जिल्हा सर्वात मोठी कारवाई मानली जात आहे. त्यावर जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत घिवरे यांनी शिरपूर शहर पोलीस ठाण्यात सविस्तर माहिती देत पोलीस पथकाचे कौतुक केले आहे. शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे नवयुक्त पोलीस निरीक्षक के के पाटील यांना मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार गुन्हे शोध पथकाने मध्य प्रदेशातून येणाऱ्या एम एच अठरा बी झेड झिरो अठ्ठावीस आयशरला मुंबई आग्रा महामार्गावरच्या शहादा फाट्यावर सहा वाजण्याच्या सुमारास ताब्यात घेतले. तर गुजरातमधून अंकलेश्वर ब्रह्मनपूर मार्गाने शिरपूरकडे येणाऱ्या माल ट्रक युपी सत्तर जी डी झिरो दोन एकवीस, अशोक लिलॉन्ड वाहन एम एच अठरा बी झेड झिरो सात अठ्ठावीस आणि जी जे बारा बी यू अठ्ठ्याण्णव शहाऐंशी आणि माल ट्रॅक जी जे सत्तावीस ए यू शहात्तर ऐंशी क्रमांकाचे वाहन तालुक्यातील अर्धे येथील बाळासाहेब पेट्रोल पंपाजवळ सापळा रचून ताब्यात घेण्यात आले. वाहनात शासनाने प्रतिबंधित केलेला गुटखा सुपारी, सुगंधी सुपारी, ओला गुटखा असा एक कोटी चौसष्ट लाख रुपयाच्या किमतीचा महाराष्ट्रात विक्रीसाठी प्रतिबंधित गुटखा आढळून आला. नव्वद लाख रुपये किमतीचे चार वाहने जप्त करून संशयित नंदलाल सीताराम पाटील, क्लीनर प्रदीप दादा सोनवणे, दोन्ही राहणार करणे, तालुका शिंदखेडा, चालक शादाब अब्दुल हनीफ वय वर्ष अठ्ठावीस, क्लीनर मोहम्मदजी शहा व अब्दुल ती वय वर्ष तेवीस, दोन्ही राहणार नोरा, तालुका मंजनपूर, उत्तर प्रदेश, चालक सरवर खान चालक सरवर खान मोमीन खान अहमदाबाद, चालक साहेब वय वर्ष चाळीस, राहणार परिपूर, तालुका कोसंबी, उत्तर प्रदेश असा या सहा जणांना शिरपूर पोलिसांकडून अटक करण्यात आली आहे.
आज शिरपूर शहर पोलीस स्टेशनमध्ये दोन वेगवेगळ्या घटनांमध्ये जवळजवळ दोन कोटी चौपन्न लाखाचा मुद्देमाल आपण गुटखा आणि अ, ज्या बॅन टोबॅको आहे त्याचा जप्त केलेला आहे. त्याच्यामध्ये पहिली जी घटना आहे ती सकाळी सव्वा सहा वाजता इंदोरकडून धुळ्याकडे येणारा एक वाहन क्रमांक एम एच अठरा B Z seven two eight हा आपल्याला एक पी आय पाटील यांना एक गुप्त माहिती मिळाल्यावरनं तो अडवण्यात आला. त्याच्यामध्ये दोन अ, आरोपी आहेत, नंदलाल सीताराम पाटील आणि क्लीनर आहे प्रदीप दगा सोनवणे. तर यांच्याकडून साधारणतः वीस लाखांचा माल बॅन केलेला गुटखा आणि अ, विविध सुपारी अ, जप्त करण्यात आलेला आहे. त्याचप्रमाणे शहादा मार्गाने शिरपूर येणाऱ्या तीन अ, मालट्रक अ, अडवले असता त्याच्यामध्ये चार आरोपी आहेत आणि एकूण हा दोघांचा माल मिळून दोन कोटी चोपन्न लाखाच्या आसपास अ, हा माल आहे. त्याच्यामध्ये विवन टोबॅको, विमल पान मसाला, त्याचप्रमाणे ईगल हुक्का तंबाखू असा हा संपूर्ण माल आहे आणि याच्यामध्ये सहा आरोपी सध्या अटक करण्यात आलेले आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.